मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 3 शेळ्या आणि 1 बोकड विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. AK livestock Madhavnagar सांगलीमध्ये आहेत. या पहा, सुरुवातीला ही पहा 3 मधली पहिली शेळी, 8 दात फ्रेश, उंची 37 प्लस, सध्या 1.5 लिटर दूध चालू आहे. भरवली आहे, मीटिंगचा व्हिडिओ उपलब्ध आहे. 8 दात फ्रेश, उंची 37 प्लस, 1.5 लिटर दूध चालू. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता एकदम टॉपमध्ये. ही दुसरी शेळी पहा, उंच माथा, ही पण 8 दात आहे, उंची 38, खाली आहे सध्या, वजन 70 किलो. उंच माथा, 8 दात, उंची 38, वजन 70 किलो. टॉप क्वालिटी बीटल. यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही 2 दातावर आहे, उंची 35, पहिला वेत झालेला आहे, सोबत 2 महिन्याचा बोकड आहे एक. क्वालिटी मग पाहू शकता मित्रांनो, तिन्ही शेळ्याची एकदम जबरदस्त मध्ये. कानाची लांबी, Roman nose, body structure, length top क्वालिटीमध्ये या 3 शेळ्या आणि हा बोकड. हा 2 दातावर आहे, उंची 36, वजन 50 किलो. तिळ्यातला बोकड आहे मित्रांनो, तिळ्यातला बोकड, 2 दातावर, उंची 36, वजन 50 किलो. टॉप क्वालिटी बीटल, दात पाहू शकताय. AK livestock Madhavnagar Sangli. 2 mobile number दिलेले आहेत मित्रांनो, अधिक माहितीसाठी खाली तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.